काय असं मी काय केलं होतं की तुम्ही गद्दारी करून सरकार पाडलं? आता तुमच्या लक्षात येत असेल, कारण मी जोपर्यंत तिथे होतो तोपर्यंत हे लुटारू महाराष्ट्र लुटून गुजरातला नेऊ शकत नव्हते. मी नेऊ दिला नसताना याच्या पुढे सुद्धा नेऊ देणार नाही. कारण जर तुमच्यामध्ये हिंमत असेल आणि खरेपणा असेल तर निवडणुकीच्या तोंडावरती भूलथापा देऊ नका. पहिलं तुम्ही माझ्या संपूर्ण देशाच्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करून दाखवा आणि त्याच्यानंतर निवडणुकीची घोषणा करा. तर म्हणे शिवसेनेने सुद्धा मोदींच्या नावावरती मतं मागितली होती. बरं ठीक आहे, आपली युती होती, आम्ही मोदींच्या नावावरती मतं मागितली, तुम्ही हिंदू हृदय सम्राटांच्या नावाने तेव्हाही मागितली होती आणि आता सुद्धा निर्लज्जपणाने तुम्ही त्यांचा फोटो चोरून मतं मागताय, कारण मोदींचं राहणं चालत नाही महाराष्ट्रामध्ये. पण अमितजी, तुम्ही तुमच्या मुलाला जय शहाला जो बीसीसीआयचा अध्यक्ष केलेला आहे तो तुमच्या घराणेशाहीचा किंवा तुमचा दमदाटीचा प्रकार नाहीये. आणि आज एक मी व्हिडिओ बघितला, मोदींचा सत्कार होतोय, मोठा हार असाच आणलेला आहे. राजनाथ सिंह आपल्या देशाचे संरक्षण मंत्री यांनी मध्ये डोकं घालायचा प्रयत्न केला, त्यांना सांगितलं जरा बाजूला व्हा. म्हणजे ज्यांनी ज्यांचं नाव पंतप्रधान पदासाठी सुचवलं त्या राजनाथ सिंहांना सुद्धा त्याचा जवळ उभं करायला तयार नाही. हार दिसतोय मला, मी एकटाच मी एकटाच त्याच्यामध्ये असणार. पण एकूणच भारतीय जनता पक्षाची काय अवस्था झाली मला, म्हणजे भारतीय जनता पक्ष कार्यकर्त्यांचं समजू शकतो, सहनही होत नाही, सांगताही येत नाही, अशी त्यांची हालत आहे. आणि आता तर एवढे सगळे बाजार बुणगे त्यांच्या माथी बसतायत, उपरे सगळे आपले मिंदे बसले डोक्यावर, अजितदादा डोक्यावर, अशोक चव्हाण डोक्यावर, तिकडे आसाममध्ये हेमंत बिस्वा डोक्यावर, सगळे भ्रष्टाचार तितका मिळवावा, भाजपा पक्ष वाढवावा, हे भाजपची आता गत झालेली आहे. म्हणजे येताना मी आणि संजय राऊत गप्पा मारत होतो, ते सामना पिक्चर मधलं एक गाणं आहे, कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, आठवत आहे ना, कोण मेले कोणासाठी रक्त ओकून. मला भाजपवाल्यांना सांगायचे की अरे तुम्ही रक्त आटवून आटवून तुमच्या पिढ्यांनी हा पक्ष उभा केला आणि आज भाजपच्या खांद्यावर उपऱ्यांचे ओझे वाहा. तुमच्या नेत्यांना काही लाज लज्जा शरम नाही, दुसऱ्यांचे पक्ष फोडतायत, दुसऱ्यांचे रेडीमेड नेते घेतायत. अरे जगातला एवढा मोठा पक्ष पण तुमच्याकडे साधे नेते नाहीत आणि म्हणे आम्ही चारशे पार होणार. कसे होणार चारशे पार? आत्ता सत्ता पडू दे, चार टाळकी जरी तुमच्या सोबत आली तरी मी म्हणेन खूप कमाई केली तुम्ही आयुष्याची. आणि आज माझा पक्ष तुम्ही फोडलात, पक्ष चोरलात, चिन्ह चोरलात, उद्धव ठाकरेकडे काही नाहीये तरी जनता का आले उद्धव ठाकरेसाठी? का मला ते आपल्या कुटुंबातील एक मानतात? चला, माझं आव्हान आहे मोदीजी, या माझ्या माता भगिनी आहेत आणि हा माझा महाराष्ट्रातला जनता जनार्दन आहे, यांना विचारा तुम्हाला जवळचा कोण वाटतो, उद्धव ठाकरे वाटतो का नरेंद्र मोदी वाटतात? सांगा, जाहीरपणाने सांगा.
काय बोलतायत, काय बोलतायत, घराणेशाहीवरती बोलायला लागले. अचानक ह्यांना कुठून करंट लागतो कळत नाही. घराणेशाही. अहो, शिवसेना प्रमुखांचा मी पुत्र आहे, तुम्हाला माहिती नव्हतं. दोन हजार चौदा साली माझ्या घरी आला होता विनवण्या करायला, एकोणीस साली विनवण्या करायला आला होता, तेव्हाही मी शिवसेनेचा पक्ष प्रमुखच होतो, आजही आहे. पण तेव्हा तुम्हाला घराणेशाही वाटली नाही, कळली नाही. मी आजपर्यंत कधी यांच्या कुटुंबावरती बोललो नाही, कारण ती माझी संस्कृती नाही, ते माझं हिंदुत्व नाही. पण जर तुम्ही तुमची पातळी सोडून माझ्या कुटुंबियांवरती बोलत असाल तर मी सुद्धा तुमच्या कुटुंबियांवरती बोलू शकतो. काल अमित शहा बोलले की मोदीजी परत आले तर घराणेशाही संपवणार. अरे घराण्याच्या घराणी तुम्ही उद्ध्वस्त करतायत, शेतकऱ्याची घराच्या घरं उद्ध्वस्त करतायत, घराणेशाही संपवणार. आणि पुढे ते असं म्हणाले की शरद पवारांना त्यांच्या मुलीला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करायचंय आणि उद्धव ठाकरेंना त्यांच्या मुलाला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करायचंय. शरद पवारांनी उत्तर दिलं की ते म्हणाले माझी मुलगी लोकसभेला उभी राहते, मुख्यमंत्री व्हायचं असेल तर विधानसभेला उभं राहायला पाहिजे. नाही, एवढं त्यांना कळत नाही, एवढे आंधळे झालेत सत्तांधळे. आणि मला माझ्या मुलाला मुख्यमंत्री करायचं असेल तरी जनता ठरवेल ना, मतं दिली तर तो मुख्यमंत्री होईल, पण आमची कोणाची तशी स्वप्न नाही आहेत. पण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायचं ज्याला कोणाला व्हायचं असेल तो जनता ठरवणारी आहे. पण अमितजी, तुम्ही तुमच्या मुलाला जय शहाला जो बीसीसीआयचा अध्यक्ष केलेला आहे तो तुमच्या घराणेशाहीचा किंवा तुमचा दमदाटीचा प्रकार नाहीये. तुम्ही आमच्या मुलाबद्दल जेव्हा म्हणता तेव्हा तुम्हाला सुद्धा मुलगा आहे आणि तुमचा सुद्धा मुलगा काय त्याचं क्रिकेट बद्दल क्रिकेटमध्ये योगदान आहे, असं काय मोठं त्यांनी कौ-, कौतुकास्पद काम केले. काय तो विराट असेल, रोहित शर्मा असेल, काल परवाकडे डबल सेंचुरी मारली तो यशस्वी जयस्वाल असेल, त्याचा काय हा जय शाह कोच आहे, त्याचा काय प्रशि-, प्रशिक्षक आहे? पण तुम्ही तुमच्या सत्तेच्या मस्तीमध्ये सगळ्यांना दमदाटी करून त्यांना आपल्या क्रिकेट बोर्डाचा अध्यक्ष केलात. कर्तृत्व काय त्याचं? तर मुंबईमध्ये होणारा वर्ल्ड कपचा अंतिम सामना हा त्यांनी त्यांच्या गावाला नेला, अहमदाबादला. हे त्याचं कर्तृत्व, ह्याच्यासाठी तुम्ही त्याला केलात. अरे आम्ही तर जनतेतली लोक आहोत, जनतेसमोर जाऊ शकतो आम्ही, कारण जनतेला माहिती आहे आम्ही कसे आहोत. उद्धव ठाकरे एकटा नाहीये, उद्धव ठाकरेच्या वडिलांना सुद्धा जनता ओळखते, हिंदू हृदय सम्राट. उद्धव ठाकरेच्या आजोबांना ओळखते. पण अमितजी, तुम्ही तुमच्या वडिलांचं कर्तृत्व सांगा, मोदीजी तुम्ही सांगा, आणि देवेंद्र फडणवीसजी तुम्ही सांगा तुमच्या घराण्याचं काय कर्तृत्व आहे. मी इकडे काहीतरी आदवा तदवा बोलायला आलेलो नाहीये, पण माझा संताप कुठे होतो की जे प्रश्न आज आपल्या जनतेसमोर पडलेले आहेत त्यांना बाजूला ठेवून सगळेजण चाललेत मोदींचं स्वप्न पूर्ण करा, मोदींचं स्वप्न पूर्ण करा. मग दहा वर्ष काय झालं? बरं, एका बाजूला सांगतात की मोदीजी एवढं काम करतात की चोवीस तासामध्ये ते फक्त तीनच तास झोपतात.
मग तीन तासामध्ये स्वप्न पडतं आणि मोदींचं स्वप्न मोदी पूर्ण करतील, आम्ही काय करू? पण आज इथे माझ्या इकडे शेतकरी जमलेले आहेत. जमलेत का रे? किती आहेत शेतकरी? हात वर करा. सगळेच आहेत. अरे तुम्हाला झोप तरी लागते का रे बाबानो? तुम्ही स्वप्न बघू शकता का रे? तुमच्या समोर स्वप्न पडायला तुम्हाला झोपच येत नाही. तुम्हाला कळ म्हणजे मला कळत नाही की तुम्हाला कर्जातून मुक्त कसं व्हायचं ह्याची चिंता पडले. खरीप गेला, रब्बी गेला, पीक एक एक हंगामाच्या मागून हंगाम चाललेले आहेत, पदरामध्ये काय पडत नाही. आणि तरी सुद्धा तुम्हाला येऊन सांगतात मोदींचं स्वप्न पूर्ण करा. करणार आहात परत? मग दहा वर्ष तुम्हाला आम्ही तिकडे बसवलं, मग दहा वर्ष काय गवत उपटत बसला होतात का? दहा वर्ष मोदीजी पंतप्रधान होते ना, आता बस झालं. हे तीन चार टर्म हे आमदार होते ना, बस झालं आता. उलट इथला खासदार गद्दारी करून गेला, बरं झालं, इतरांची वाट मोकळी झाली, इतरांची वाट मोकळी झाली. कारण अनेकदा काही जण मला सांगतात की उद्धवजी काय करायचं, काय काम करत नाही, पण तुम्ही सांगता शिवसेना त्याच्या मागे आहे म्हणून आम्हाला त्याला मनात नसलं तरी मतदान करावं लागतं, खासदार बनवावं लागतो. पण आता नवीन सगळे तरुण माझ्यासोबत आले, जुने सगळे सोबत आलेले आहेत, इतर धर्मीय आलेत, बौद्ध आलेत, मुस्लिम आलेत, ख्रिश्चन आलेत, सगळे येत आहेत. बरं, यांचा प्रचार जो चालला होता, आपण ज्या वेळेला महाविकास आघाडी केली तेव्हा आता संजय राऊत तुम्ही काय उल्लेख केला मी विसरलो, कोणाचा उल्लेख केला रे त्यांनी? आपले उपमुख्यमंत्री, कळलं ना कोण? हा, त्यांनी त्यांनी काय बोंब मारली होती? उद्धव ठाकरे यांनी जनादेशाचा अपमान केला. कसा अपमान केला? तर म्हणजे शिवसेनेने सुद्धा मोदींच्या नावावरती मतं मागितली होती. बरं ठीक आहे, आपली युती होती, आम्ही मोदींच्या नावावरती मतं मागितली, तुम्ही हिंदू हृदय सम्राटांच्या नावाने तेव्हाही मागितली होती, आणि आता सुद्धा निर्लज्जपणाने तुम्ही त्यांचा फोटो चोरून मतं मागताय, कारण मोदींचं राहणं चालत नाही महाराष्ट्रामध्ये. पण तेव्हा तुम्ही जे काय सांगत होता की उद्धव ठाकरेंनी जनादेशाचा अपमान केला कारण युतीमध्ये मतं मागितली आणि आता काँग्रेस बरोबर गेले, यांनी हिंदुत्व सोडलं. बरं ठीक आहे, तुम्ही आमचे गद्दार फोडलेत, मिंद्याला उरावर घेतलं, या खासदाराला सुद्धा तुम्ही घेतलं. आणि जर मी युती असताना असं देवेंद्रजींचं म्हणणं असेल की उद्धव ठाकरे यांनी मोदींचा फोटो लावून मतं मागितली आणि काँग्रेस बरोबर गेले, मग अजितदादांनी काय मोदींचे फोटो लावून मतं मागितली होती? अशोक चव्हाणांनी काय मोदींचे फोटो लावून मतं मागितली होती? मग तुम्ही इतर पक्षातले घेताय, ते सगळे घेताना नितीश कुमारनी काय मोदींचा फोटो लावून मतं मागितली होती? मग तुम्ही सगळ्यांना फोडताय. अजित पवारांवरती स्वतः मोदींनी आरोप केले होते सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा, तो घोटाळा काय मोदींचा फोटो लावून तुम्ही केला होता?
अशोक चव्हाणांबद्दल त्या निर्मला सीतारामन बाईंनी जी श्वेतपत्रिका लोकसभेत मांडली त्याच्यामध्ये आदर्श घोटाळा म्हणून उल्लेख आहे. तो आदर्श घोटाळा अशोक चव्हाणांनी केला तो काय मोदीजींचा फोटो लावून केला होता? हा काय जनादेशाचा अपमान नाही झाला? पण तुम्ही केलं तर सगळं काही चालतं आणि आम्ही केलं तर ते नाही चालत. म्हणजे तुम्ही काय वाटेल ते गोमूत्र प्यायलं तरी ते धर्म आहे आणि आम्ही पाणी प्यायला पाहिलं तरी अधर्म आहे. हे नाही हिंदुत्व आम्हाला पटणार. आणि हिंदुत्व हिंदुत्व हिंदुत्वाच्या गोष्टी आम्हाला भाजपाने शिकवू नयेत, कारण या देशामध्ये हल्लीच्या काळामध्ये पहिल्या प्रथम हिंदुत्वाची दिशा कोणी दाखवली असेल तर ती एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दाखवली. एकोणीसशे सत्याऐंशी साली मुंबईतली पार्लेची पोटनिवडणूक ही हिंदुत्वाच्या विषयावरती, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आपण लढवली आणि कदाचित संपूर्ण देशाच्या इतिहासात हिंदुत्वावरती जिंकली गेलेली पहिली पोटनिवडणूक जी असेल ती पार्लेची पोटनिवडणूक शिवसेनेने जिंकली होती. तेव्हा हे भाजपवाले आपल्या विरोधात होते, गांधीवादी समाजवाद होता यांचा. मग आपण जेव्हा ही निवडणूक जिंकली तेव्हा यांच्या लक्षात आलं, अरे हिंदुत्व सुद्धा एक विषय होऊ शकतो. मग यांनी रथयात्रा वगैरे सगळी सुरू केली आणि आम्ही काँग्रेस सोबत गेलो म्हणून तुम्हाला तुम्ही बोंबलताय आम्ही हिंदुत्व सोडलं. मग नितीश कुमारला तुम्ही जे आता घेतलंय, मी तर असं कधी बोललो नव्हतो ना की संघमुक्त भारत म्हणजे आर एस एस मुक्त भारत असं मी कधी बोललेलो आहे? पण नितीश कुमार बोलले ते संघमुक्त भारत. मग नितीश कुमार हे काय हिंदुत्ववादी आहेत का? म्हणजे पुन्हा मी तेच सांगतोय की तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा आणि आम्ही जाऊ ती कुठली तरी वायव्य दिशा, अजिबात नाही. आम्हालाही कळतं सूर्य कुठून, हिंदुत्वाचा सूर्य कुठून उगवतो हे आम्हालाही कळतं आणि आम्ही त्या सूर्याच्या दिशेने चाललो आहोत. तुम्ही कुठल्या दिशेने जायचंय तर तुम्ही जा, तुम्ही जाऊ शकता, पण तुम्ही म्हणाल ती पूर्व हे आम्ही मानणार नाही, अजिबात नाही मानू शकत. आज सुद्धा इकडे सगळे शेतकरी जमलेले आहे, का बाबा तुम्ही आला तिकडे? मी अनपेक्षितपणाने मुख्यमंत्री झालो, तुम्हाला तरी वाटलं होतं मी मुख्यमंत्री होईन, पण मी मुख्यमंत्री झाल्यानंतर माझ्या आयुष्याचं एक वचन, कर्तव्य म्हणून मी कोणी न मागता माझ्या शेतकऱ्याला अल्प का होईना दोन लाखापर्यंत पीक कर्ज माफ करण्याची भूमिका घेऊन केलं होतं की नव्हतं? ज्या वेळेला महाविकास आघाडी सरकारच्या काळात नैसर्गिक आपत्ती आली त्यावेळेला सुद्धा त्या आपल्या सरकारने तुम्हाला केलेली मदत पोहोचली होती की नव्हती? मग आता मोदीजींना मी सांगतोय, आज माझ्या सोयाबीनला भाव नाहीये, मिळतोय? कापसाला मिळतोय? पलीकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये कांदा आहे, मगाशच्या सभेत अंबादास बोलले, आयात धोरण निर्यात धोरण, कधी काय आयात करायचं, कधी काय निर्यात करायचं, कधी आयातीवर बंदी घालायची, कधी निर्यातीवरती बंदी घालायची. यांच्या या थांबा रे जरा, यांच्या या धडसोड वृत्तीमुळे नुकसान होतंय ते माझ्या शेतकऱ्याचं होतंय. आज कांदा उत्पादक शेतकरी सुद्धा त्यांना मध्ये एक सांगितलं की आम्ही कांदा निर्यातीवरची बंदी उठवली, अजूनही उठवलेली नाही. जसं तुमच्यावरती एक दुःखाचं एक डोंगर आहे, तसंच माझ्या कांदा उत्पादकांवरती सुद्धा आहे. आणि मग मी मोदीजींना सांगतोय की मोदीजी, तुम्ही विश्वगुरु आहात, तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, मग तुम्ही जर का खरंच शेतकऱ्यांच्या हिताची बात करत असाल तर पहिल्या प्रथम निर्यात बंदीमुळे जे अकलेचे कांदे तुमच्याकडे बसलेले आहेत आणि त्यांच्या बिनडोक धोरणामुळे माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाची भरपाई जी आहे ती थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करून दाखवा. सोयाबीनच्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे, कापसाच्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे, त्यांच्या खात्यामध्ये थेट त्याच्या नुकसान भरपाईचे पैसे टाकून दाखवा निवडणुकीच्या आधी. चाळीस लाख कोटी रुपयाचं कर्ज तुम्ही उद्योजकांचं बँकांच्या माध्यमातून माफ करून टाकलं. चाळीस लाख कोटी हा आकडा माझा नाहीये, हा माध्यमातूनच आलेला आहे. चाळीस लाख कोटी. मग माझ्या शेतकऱ्यांनी काय घोडं मारले तुमचं? करा ना, जर तुमच्यामध्ये हिंमत असेल आणि खरेपणा असेल तर निवडणुकीच्या तोंडावरती भूलथापा देऊ नका. पहिलं तुम्ही माझ्या संपूर्ण देशाच्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करून दाखवा आणि त्याच्यानंतर निवडणुकीची घोषणा करा, त्याच्यानंतर निवडणुकीची घोषणा करा. पण निवडणुकीची घोषणा करणार. आजच मुंबईमध्ये त्या भाजपच्या अध्यक्ष नड्डा बोललेत, खास करून भारतीय जनता पक्षाच्या लोकांना सांगितलंय की आता महागडी घड्याळ वापरू नका, महागड्या गाड्या वापरू नका. म्हणजे त्यांच्या सुद्धा लक्षात आले की हे कसे लुटतायत महाराष्ट्र माझा. पण नड्डाजी, तुमच्या लोकांनी एवढं लुटलंय, एवढं लुटताय आणि अजूनही लुटतायत. ही जनता काय आंधळी नाही झालेली आहे. मी अनेकदा सांगितलेलं आहे की महाराष्ट्राची जनता किंवा हा महाराष्ट्र हा धृतराष्ट्र नाहीये, हा छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र आहे. याला दोन डोळे तर आहेच, पण शिवशंभूनी जर का तिसरा नेत्र उघडला तर तुमचा भाजपा जळून खाक होईल, एवढी ताकद माझ्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यामध्ये आहे. आज मुद्दा म्हणून मी तुमच्या समोर एवढ्यासाठी आलो की तुम्ही अजिबात निराश होऊन जगू नका, अजिबात निराश होऊन जगू नका. जसा उत्तरेतला शेतकरी मेलो तरी बेहत्तर आणि आज एक मारला गेला, एकवीस वर्षाचा कवळा पोरगा हा मारला गेलाय. अनेक किती जवळपास सातशे साडेसातशे शेतकऱ्यांचे मृत्यू गेल्या दोन वर्षापूर्वी झाले, ते शेतकरी रस्त्यावरती उतरले होते तेव्हा. अरे आपला तर छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र आहे, आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलणारे आहोत.
आणि आपण जर का शेतकरी आत्महत्या करायला लागले, खरं आपण दिशा दाखवायला पाहिजे, रस्त्यावरती उतरून केंद्र सरकारला आपण झुकवायला पाहिजे. ते उत्तरेतले शेतकरी उत-, झुकवतात शेतकऱ्यांना. एकदा मोदींना त्यांनी झुकवून झालंय. शेतकऱ्यांसाठी जे काळे कायदे आणले होते त्याही वेळेला हे उत्तरेतले शेतकरी ऊन, वारा, पाऊस, थंडी कशाची तमा न बाळगता रस्त्यावरती उतरले आणि मोदी सरकारला त्यांनी झुकवून दाखवलं होतं. आता परत ते झुकवतायत. मग मी तुम्हाला विचारतोय, तुम्ही नुसत्या घोषणा देणार, आत्महत्या करणार का मर्दासारख्या रस्त्यावरती उतरून केंद्र सरकारला खाली गुडघ्यावरती बसवणार, हे तुम्ही ठरवायला पाहिजे. झुकवू शकतो, झुकवू शकतो. आणि तुम्ही विचार करा, मी बोंब बोलतोय कशासाठी? मी कोणाची लढाई लढतोय? मी तुमची लढाई लढतोय. ही लढाई माझी नाहीये. एका बाजूला हे मिंधे, का माझं सरकार पाडलं तुम्ही? आमचं चाललेलं सरकार जे मी शेतकऱ्याची कर्जमुक्ती केली म्हणून तुम्ही पाडलं. कोरोना काळामध्ये माझ्या कुटुंबियांसारखी माझ्या महाराष्ट्राची काळजी घेतली म्हणून तुम्ही माझं सरकार पाडलं. गोसीखुर्दचं पाणी मी खारपाण पट्ट्यापर्यंत आणणार होतो, ते आणू नये म्हणून तुम्ही माझं सरकार पाडलं. काय असं मी काय केलं होतं की तुम्ही गद्दारी करून सरकार पाडलं? आता तुमच्या लक्षात येत असेल, कारण मी जोपर्यंत तिथे होतो तोपर्यंत हे लुटारू महाराष्ट्र लुटून गुजरातला नेऊ शकत नव्हते. मी नेऊ दिला नसता आणि याच्या पुढे सुद्धा नेऊ देणार नाही. तुम्ही गुजरातला चांगलं मजबूत करा. गुजरातबद्दल आमचं काही आमचा द्वेष नाहीये. गुजरातमध्ये जर का गुजरात समृद्ध होत असेल जरूर करा, पण महाराष्ट्रात येणारे उद्योगधंदे जे माझ्या भूमिपुत्रांना इकडे रोजगार मिळाला असता, वेदांता फॉक्सकॉन आला असता तर एक लाखापेक्षा जास्त नोकऱ्या मिळाल्या असत्या. एअरबस आली असती तर आणखीन नोकऱ्या मिळाल्या असत्या. असे अनेक उद्योग मुंबईमधून सुद्धा ते डायमंड मार्केट त्यांनी अहमदाबादला नेलं, गुजरातला, सगळं गुजरात, सगळं गुजरात, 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 गुजरात. आम्ही काय करायचं? शेतकऱ्यांनी माझ्या महाराष्ट्रातल्या का फक्त आत्महत्या करायची? आणि तुम्ही आमच्याकडे निवडणुकीत आल्यानंतर आम्ही तुम्हाला मतं देऊन आमच्या पायावरती धोंडा पाडून घ्यायचा? हा जुलूम आम्ही सहन करायचा? म्हणजे मतं देताना आम्ही आणि उद्योगधंदे गुजरातला. आज सुद्धा विदर्भामध्ये आणि विशेषतः बुलढाण्यामध्ये दुष्काळजन्य परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात सुद्धा आत्ता या क्षणाला सुद्धा टँकरनी पाणी पुरवावं लागतंय. कुठेत मोदीजी? हे सरकार आपल्या दारी म्हणणारे हे तिकडे मुजरा करायला जातात, दिल्लीत मुजरा करतात, पण आमच्या गावामध्ये काय करता तुम्ही? गोंधळ घालता. दिल्लीत मुजरा आणि गावात गोंधळ. पण इकडे उद्योगधंदे येऊ द्यायचे नाहीत. जे येणार आहेत, जे आहेत ते उचलून गुजरातला घेऊन जायचे आणि तरी महाराष्ट्रातल्या लोकांकडे तुम्ही निर्लज्जपणाने मतं मागायची. आणि तुम्हाला काय वाटतं, बेशरमपणाने महाराष्ट्र पण तुम्हाला पुन्हा तिसऱ्यांदा निवडून देणार?
हे सगळं असह्य मला होतंय, तुम्हाला होतंय की नाही हे विचारण्यासाठी मी फिरतोय महाराष्ट्रामध्ये. माझ्यासाठी स्वतःसाठी नाहीये, पण हेच सरकार पुन्हा तिसऱ्यांदा निवडून आलं तर महाराष्ट्राला हातामध्ये भिकेचा कटोरा घेऊन गुजरातच्या किंवा दिल्लीच्या दारामध्ये उभं राहावं लागेल. मग तुम्हाला तुमचं ठरवायचं, तुम्हाला हक्काची कमाई पाहिजे का भिकेचा कटोरा पाहिजे हे तुम्ही जनतेने ठरवायचंय. महाराष्ट्र स्वाभिमानी आहे. महाराष्ट्र हा नेहमी संकटामध्ये देशाला दिशा दाखवतोय. त्याची दुर्दशा करणारे तुमचे दोन बाप दिल्लीत बसले आहेत, त्यांना पुन्हा तिसऱ्यांदा आम्ही निवडून देणार नाही हा निश्चय करून आपल्याला रस्त्यावरती उतरावं लागेल. थापा मारायच्या तर खूप मारता येतात, खास करून मी महिलांना सांगतोय, कारण आता मोदीजी यायला लागलेत. आजपर्यंत कधी संकट काळामध्ये पंतप्रधान महाराष्ट्रात आले नाहीत, पण वारंवार येत आहेत. पुन्हा आता अठ्ठावीस तारखेला येत आहेत, मध्ये एकोणीसला येणार होते, आता अठ्ठावीसला येत आहेत. मधल्या काळामध्ये मला कळलं, जे स्वप्न मी दाखवलं होतं मुंबई महापालिकेच्या माध्यमातून ते आपण पूर्ण केलं. सागरी किनारपट्टा तो आहे, तिकडे कोस्टल रोड पूर्ण करतोय आपण. म्हणजे करणारी मुंबई महापालिका, पण त्याचं श्रेय घ्यायला येत आहेत पंतप्रधान. मला आनंद आहे, आम्ही काम करतोय. महापालिकेने करोना काळात सुद्धा रात्रंदिवस काम केलं म्हणून मोदीजी तुम्ही उद्घाटनाला येऊ शकताय. पण स्वप्न जे आम्ही पाहिलं त्याची पूर्तता म्हणजे फक्त फीत कापण्याचं काम तुम्ही करताय. म्हणजे मला एक बरं वाटलं की उद्धव ठाकरे जे बोलतो ते करून दाखवतो याची गॅरंटी द्यायला माझ्या देशाचे पंतप्रधान येत आहेत. ही उद्धव ठाकरे गॅरंटी आहे. मी ज्या वेळेला हातामध्ये सत्ता नव्हती त्याही वेळेला शेगावला आलो होतो, देता की जाता शेतकऱ्यांचा मोठा मेळावा झाला होता. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा ही पहिली मागणी संपूर्ण देशात त्यावेळेला शिवसेनेने केली होती आणि मी मुख्यमंत्री झाल्यानंतर ती मागणी मी पूर्ण करून दाखवली होती. आणि माझा प्रयत्न असा होता की शेतकऱ्याला हमीभाव तर मिळेलच, पण तो जे काय पिकवेल ते विकलं गेलंच पाहिजे, या दिशेने माझी वाटचाल सुरू होती. म्हणजे शेतकऱ्याला कर्जबाजारी होण्याची गरजच राहता कामा नये, कारण मला कळतंय की शेतकरी गरीब आहे हे काय वेगळं सांगण्याची गरज नाही, पण तो स्वतःची जमीन गहाण टाकतो, घर गहाण टाकतो, पत्नीचे दागिने, पत्नीचे मंगळसूत्र गहाण टाकतो, बैल जोडी असेल तर बैल जोडी गहाण टाकतो. आणि हा माझा शेतकरी निर्डावलेला नाही, निर्लज्ज नाही. मला एक तरी शेतकरी मोदीजीने दाखवून द्यायचा की ज्यांनी कर्ज बुडून तो परदेशात पळून गेलेला त्यांच्या मित्रांसारखा. एक तरी शेतकरी असा दाखवा की जो कर्ज बुडवून, बँकांचं कर्ज बुडवून, अरे त्याच्याकडे पैसेच नाहीये, कर्ज आहे ते किती आहे. आज तर त्या शेतकऱ्याची हालत एवढी खराब आहे की घर त्याचं कुटुंबाला खायला द्यायचं काय हा प्रश्न त्याच्यासमोर पडलेला आहे.
मग त्याला झोप लागत नाहीये, तो हताश झालेला आहे. जन्माला यायचं तेव्हा पण डोक्यावरती, वडिलांच्या डोक्यावरती कर्ज, अख्खं आयुष्य जातं ते कर्जामध्ये, आणि कर्ज डोक्यावर आहे म्हणून आत्महत्या करायची. म्हणजे तुम्ही कर्जासाठीच जन्माला आलात आणि कर्जासाठीच मरणार, असंच आयुष्य तुम्ही जगणार आहात का? कुठेतरी एक आपलं स्वतःचं हक्काचं सरकार केंद्रात बसून, राज्यात बसून एकदाच काय ते कर्जमुक्त होणार आहात हे तुम्ही ठरवायचंय. आज बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण मला फक्त शेवटचे एवढंच सांगायचंय, सारखं जे मी बोलतोय ही लढाई माझी एकट्याची नाही, ही लढाई तुमच्यासाठी मी लढतोय. कारण मोदीजी आणि आता अमित शहा जे बोलतात घराणेशाही घराणेशाही घराणेशाही, तुम्ही घराणेशाही संपवण्याचा प्रयत्न करा, माझं घराणं माझ्या सोबत आहे, पण आमची जी लढाई आहे ती तुमच्या हुकुमशाही विरुद्ध आहे, तुमच्या एकाधिकारशाही विरुद्ध आहे. अगदी राम मंदिराचं लोकार्पण करताना सुद्धा शंकराचार्यांना बाजूला घेतलं नाही, पण मोदीजींचा फोटो म्हणजे मध्ये निखिल वागळे ते पत्रकार आहेत, ते बोलले, मग त्यांना अशी भीती वाटत होती की मंदिरात तरी मूर्ती रामाची आहे का यांची आहे, नशीब ती रामलल्लाची मूर्ती लावली. पण तुम्ही ठरवायचं सगळ्यांनी, आणि भाजपवाल्यांनी सुद्धा ठरवायचंय, आर एस एस वाल्यांनी सुद्धा ठरवायचंय. अरे आत्ताच तुम्हाला किंमत देत नाहीयेत, आत्ताच तुम्हाला बाहेरने जे बाजार बुणगे येतात त्यांच्या सतरंजा उचलायला लावतायत. तिसऱ्यांदा जर का, जर का तुम्ही मेहनत करून यांना निवडून दिलात, जे येऊ शकत नाहीत, तर तुम्हाला सतरंजीच्या खाली सुद्धा ते जागा नाही ठेवणार, फेकून देतील गटारामध्ये. मग तुम्ही पुन्हा तुम्हाला ते चिरडण्यासाठी म्हणून त्यांना निवडून देणार का? ही जी जनता एका स्वाभिमानाने पेटून उभी राहिलेली आहे तिच्यासोबत येणार, हे भाजपवाल्यांनी सुद्धा ठरवायला पाहिजे, अगदी कुठेनी सुद्धा ठरवावं. तुम्हाला फक्त ओझ्याचं गाढव करणार आहेत. काय तुमची किंमत आज काय? अरे तुम्ही जर का दिलेल्या वचनाला जागला असतात तर अडीच अडीच वर्ष जे काय अमित शहानी माझ्या मला जे काय वचन दिलं होतं त्यानुसार अडीच वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री झाला असता, आणि अडीच वर्ष तुमचा टरबूज असेल, पपई असेल, कोण असेल तो असेल, कलिंगड असेल, तो मुख्यमंत्री झाला असता. आत्ता तुम्हाला या पाच वर्षात काय मिळालं? सगळ्यांना फोडाफोडी करून उपऱ्यांना डोक्यावरती घेऊन तुम्हाला नाचावं लागतंय. ही दशा, ही भाजपची दशा तुमची आणखी आणखीन जे राहिले त्यांची उद्या आणखीन काय दुर्दशा होणार आहे हे त्यांचं त्यांनी ठरवावं, मला त्यांची काय पडलेलं नाहीये, मी तुमच्यासाठी लढतोय. आणि तुम्ही ठरवायचं, मी जे सांगितलं तसं, की तुमची तुम्ही आणि तुमची पुढची पिढी तुम्हाला देशाच्या स्वातंत्र्यात जगवायची आहे की हुकुमशहाच्या चरणी तुम्हाला पाठवून द्यायचे, हे तुम्ही ठरवा. काय मान्य आहे? लोकशाही ही लढाई हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी आहे.
मी व्यक्ती कोणाच्या विरोधात नाही आहे, मोदी असेल, अमित शहा असेल, कोणी असेल, पण हुकुमशाह कोण असेल तर त्याच्या विरोधात ही माझी महाराष्ट्रातली जनता तरी उभी राहिलेली आहे, हे दाखवण्यासाठी मी महाराष्ट्रामध्ये फिरतोय. आणि मला खात्री आहे, आज माझ्याकडे काही नसताना सुद्धा एवढ्या तुम्ही संख्येने इकडे जमलात आणि जमल्यानंतर सुद्धा नुसते शांत नाही बसलात. मी बोलतोय, तुम्ही माझ्याशी मला प्रतिसाद देता आहात. नाका नाक्यावरती, चौका चौकामध्ये ज्या पद्धतीने माझं स्वागत होतंय ते बघितल्यानंतर मला खात्री आहे की छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिमान वाटेल असं काम या निवडणुकीत महाराष्ट्र करून दाखवेल आणि दिल्लीच्या हुकुमशाला महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडून टाकेल ही खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.